खोपोली नगर परिषद हद्दीत नागरिकांच्या समस्या समस्या आहेत. या समस्यांवर खूपदा ठराविक पत्रकारांनी लेखणी चालवली आहे. नागरिकांच्या समस्या प्रशासनासमोर आणून दिल्या, मात्र तातडीने समस्या सोडवू अशी धमक अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडे नाही. आपण जो शासनाचा पगार घेतो त्याबाबत तरी या लोकांनी कृतज्ञता दाखवली पाहिजे असे जनतेचे मत आहे. सरकारी नोकरी मिळवताना या अधिकारी वर्गाने सरकारला काय लिहून दिलेले असते, लोकांच्या सेवेबद्दल काय विश्वास दिलेला असतो, याचे स्मरण एकदा तरी करावे असे सुज्ञ सामाजिक कार्यकर्ते बोलत आहेत. खोपोली नगर परिषद हद्दीत समस्या ठासून भरलेल्या आहेत. या समस्या अजूनपर्यंत का सोडवल्या नाहीत? म्हणूनच लोक बोलतात की नागरिकशास्त्र हा विषय खोपोली न.प.च्या अधिकाऱ्यांना होता काय? नागरिकशास्त्र या पुस्तकात नगर परिषद, महानगरपालिका आदी स्थानिक स्वराज्य संस्था यांची कर्तव्य काय, अधिकार काय याची माहिती दिलेली असते. त्यांनी कोणती कामे करायची आहेत, लोकांना कशी सेवा द्यायची आहे याबाबत शिकवले जाते. खोपोली नागरिकांच्या एवढ्या समस्या आहेत की गोष्ट छोटी असली तरी डोंगराएवढी आहे. या समस्या पाहिल्या तर डोके गरगरायला लागते. समस्यांची सुरुवात अशी आहे. खोपोली नगर परिषदेने शहरात रस्त्यांवर लावलेले गतिरोधक म्हणजे डोकेदुखी आहे. शहरात वर्षभरापासून ठिकठिकाणी तुटके मोडके अर्धवट राहिलेले गतिरोधक दिसतात. जागोजागी घाणीचे साम्राज्य आहे. भटक्या कुत्र्यांचे नागरिकांवर हल्ले होत असतात. मोकाट फिरणाऱ्या गुरांचा सुळसुळाट वाढलाय. शहरात अतिक्रमणे वाढली आहेत. उघडी घाणींनी भरलेली गटारे, रस्त्यांवर खड्डे, खड्ड्यात तलावासारखे साठलेले पाणी, भर पावसात पाणी टंचाई यासह डोंगरभर शहराच्या समस्या आहेत. खोपोली नगर परिषदेने शहरातील अंदाजे शंभर नवीन टेक्नॉलॉजीने बनवलेले प्लास्टिकचे गतिरोधक म्हणजे स्पीड ब्रेकर्स बसवलेले आहेत. या गतिरोधकांवर लाखो रुपये खर्च करण्यात आले. वाहनाचा वेग मर्यादित असेल तर वाहन चालकांना या गतिरोधकांमुळे कोणताही त्रास होत नाही. मात्र नगर परिषदेकडून शहरातील रस्त्यांवर वाटेल तिथे आणि कसेही गतिरोधक बसविले असल्याने लोकांना याचा त्रास होत आहे. खाजगी ठेकेदाराकडून रस्त्यांवर गतिरोधक टाकण्याचे काम करण्यात आले आहे. मात्र हे ठेकेदार कोणतेही निकष पाळत नसल्याने रस्त्यांवरील गतिरोधक मोठा अडथळा ठरत आहे आणि सरळ या अर्धवट गतिरोधकांवर आदळत आहेत. त्यावरून नगर परिषदेने लावलेल्या रस्त्यांवरील नियमबाह्य गतिरोधकांना दर्शक पट्टे नसल्याने अनेक वेळा हे गतिरोधक दिसून येत नाही. गतिरोधक उखडून गेलेल्या ठिकाणी रस्त्यावर खिळे राहिल्याने गाड्या पंक्चर होणे व टायर फुटून गाड्यांचे नुकसान होत आहे. परिणामी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. राज्यमार्गासह शहरातील गल्लीबोळात गतिरोधकांचे अनावश्यक जाळे पसरलेले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या इच्छेनुसार गतिरोधक बसवले जातात, मात्र येथे तसे काही नाही. गतिरोधकांची उंची प्रमाणित उंचीपेक्षा अधिक असल्याने दुचाकीस्वारांचे हाल होत आहेत. अधिकतर वाहने रात्रीच्या वेळेस गतिरोधकांवर आदळत असल्याचे दिसून येत आहे. त्यात दुचाकीवर मागे बसलेल्या महिला नागरिक खाली पडून जखमी होत आहेत. नियमानुसार किती अंतरावर व कोणत्या रस्त्यावर गतिरोधक असावेत याची माहितीच नगर परिषद प्रशासनाला नाही.
शहरातील राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, बाजारपेठातील रस्त्यांवर गतिरोधक आहेतच. त्याशिवाय शहरातील गल्ली बोळातील रस्त्यांवर देखील गतिरोधक करण्यात आलेले आहेत. या अर्धवट गतिरोधकांमुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही व्हॅनला धक्के बसत असल्याने त्रास होत आहे. न प मुख्याधिकारी तर बेस्ट मुख्याधिकारी असल्याच्या पुरस्काराने सन्मानित झाले, पण शहरात असलेल्या समस्यांचे काय, हा जनतेचा सवाल आहे. शहरातील सर्व समस्या सुटल्यावर खोपोली न प च्या अधिकाऱ्यांना फक्त पुरस्कार देणार नाही तर त्यांचा जाहीर सत्कार करू असे लोक बोलत आहेत. मात्र त्याआधी मुख्याधिकाऱ्यांनी अर्धवट गतिरोधक ही समस्या सोडवावी अशी लोकांची मागणी आहे.